लग्नामध्ये जेवणाला काय आहे हे बघितल्यानंतर आणि नवरा नवरीला भेटून झाल्यानंतर सर्वांचं लक्ष एका खास कोपरा वेधून घेतो आणि तो खास कोपरा म्हणजे रुखवताचा. तशी आताची प्रथा नाही हा, तर खूप पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे बरं का. एक वेगळी शोभा आणि एक वेगळीच भावना. पण खरंच कधी विचार केलात का की रुखवत का ठेवतात, त्याचा मूळ उद्देश काय आणि आज ते कसं बदललंय, हे जाणून घ्यायला खरंच खूप इंटरेस्टिंग असेल ना? तर पूर्वीच्या काळी खूप कमी वयात मुलीची लग्न व्हायची. मुलगी दहा बारा वर्षाची झाली की लगेच लगीनघाई सुरू व्हायची. अगदी काही मुली तर वयात येण्याआधीच त्यांचं लग्न लावलं जायचं. त्या काळी मुलींचे शालेय शिक्षणही खूप कमी असायचे. त्यामुळे मुलींमध्ये असलेल्या कलागुण दाखवण्यासाठी मुलीने केलेले विणकाम, भरतकाम, तिने बनवलेल्या शोभेच्या वस्तू, खाद्यपदार्थ अशा अनेक गोष्टी या रुखवतामध्ये ठेवल्या जायच्या. खरं तर हा एक नाजूक संदेश असायचा की मुलगी हुशार आहे हा आणि सासरच्या घराला साजेशी पण आहे. तसेच पूर्वीच्या काळी दळणवळणाची साधनेही उपलब्ध नसायची. येऊन जाऊन एकतर पायी चालत जायला लागायचं किंवा बैलगाडीनं. त्यामुळे बाहेरच्या लोकांशी तिचा संपर्क फार कमी व्हायचा. कधी कधी तर फक्त वर्षातून एकदा येणं जाणं व्हायचं. त्यामुळे तिच्या संसारात तिला कशाची कमी पडू नये या उद्देशाने मुलीच्या माहेरचे एकत्र बसून अतिशय प्रेमाने काही विशेष वस्तू आपल्या हाताने बनवून देत असे, ज्यामध्ये बारा महिने खराब न होणारे खाद्यपदार्थ जसे की कुरड्या, पापड, शेवया तसेच त्या प्रदेशातील काही खास वस्तू यांचा समावेश असायचा. विशेष म्हणजे लग्नात फक्त दागदागिने, साड्या किंवा सोन्याचं प्रदर्शन मुळात नव्हतंच. त्या काळात मुलींचं व्यक्तिमत्व, तिचं संस्काराचं भांडार आणि तिची सौंदर्य दृष्टी सुद्धा रुखवताच्या माध्यमातून समजायची. कधी कधी रुखवतात आईनं मुलीला दिलेले काही खास पत्र, तिच्या लहानपणीची खेळणी किंवा आजीने दिलेली एखादी प्राचीन वस्तू असायची. त्या प्रत्येक वस्तूमागे एक गोष्ट, एक आठवण, एक भावना लपलेली असायची. पण आता काळ बदलतोय. आजच्या रुखवतामध्ये भरतकाम किंवा पारंपरिक कला कमी झाल्या असल्या तरी क्रिएटिव्हिटी मात्र जबरदस्त वाढलीये. आजच्या नववधू इंस्टाग्राम वरती रुखवत साजरे करतात, थीम बेस्ड असतात आणि असेच अतिशय सुंदर आणि मनमोहक रुखवताचे आयटम्स ज्यामध्ये बैलगाडीपासून ते रेझिन वर्क पर्यंत सर्व काही तुम्हाला Wedding Ghar वरून घर बसल्या मिळू शकतं. आणि लग्नानंतर जेव्हा नववधू हा रुखवत तिच्या सासरी पाहिल तेव्हा न कळत तिला माहेरची आठवण होईल, नाही का? म्हणूनच रुखवत हा एक कोपरा नाही, तो तिच्या आयुष्यातला एक भावनिक अल्बम आहे. खरंच पारंपरिक गोष्टी जपणं आणि त्या नवीन पद्धतीनं मांडणं म्हणजे जणू आपल्या संस्कृतीचं खरं सौंदर्यच. आणि असाच आपल्या संस्कृतीचा आणि महाराष्ट्रीय लग्नविधींचं खरं सौंदर्य जाणून घेण्यासाठी Wedding Gharला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच.